एवढं या वयात तुम्ही एवढं का बेजार होतात भागावं लागल की खर्च भागावं लागल की कशाने खर्च करावं कुठला पैसा आहे का कामाला शेतीतून उत्पन्न होत असेल की उत्पन्न किती होत आहे ते चळत पूर्ण झालंय रोजगारी भलताच हे वाढला रोजगार वाढला बी खात वाढलं आमचं घर इतकं पोचतं चार हजारात चाललंय तीन हजार रुपयाला बॅग आहे एक सोयाबीनची खाताचं पोत बाराशे रुपयाला मिळते मग काय उरलंय शिल्लक महाग शेतात घातल्याला थोडं तिथं जुलून चाललंय म्हणून स्वतः बॅग होता बरं तुम्हाला काही कर्ज किती आहे कर्ज काय अंधी म्हण थोडं आहे चाळीस हजार ती बी माफ होत नाही काय नाही वर्ष यात भरताव मुद्दल भरताव आणि उचलता काहीच नाही का पाणी नाही काय नाही शेतात कृषी विभागाकडून तुम्हाला काही योजना मिळाल्या का। काहीच मिळालं नाही शासनाची कुठली मदत कुठलीच नाही हे वय आराम करण्याचं आहे पण एवढं बेजार व्हायला हो तुम्ही काय करावं आता भागणं झाल्यावर कस करावं कस शेत पाच एकर आणि मुलगी एक मुलगा एक मला मुलीचं लग्न झाले मुलगा एक हा पुण्याला काय बी काम करते सून लेकर माझ्यापाशी राहतात सून लेकर असं काय काय करून खाता बर शेती किती म्हणजे कोरड आहे की भिजवायची करड भाऊ पेरणीसाठी काय खर्च येतो तुम्हाला शेतीला वीस हजार येत असं पण आम्ही काही देतो का एकच काय काय करता आम्हाला घडल तसं करतो याच्यात उत्पन्न किती येते तुम्हाला उत्पन्न किती तीस हजाराचा आमच्यावर काही त्याला होईच ना हाताने केल्याने किती होतं हो लोक कशाने कशाने काढतात आम्ही का करा ह्याच्या रूपजीवी का भागते का तुमची सगळी की हा एवढं बेजार होण्यापेक्षा तुम्ही किंवा बैलानं का पेरणी करत नाही आणि पैसे तेवढे नाही कुठली देवा ट्रॅक्टर न करायची पेरणी पेरणी आता का ट्रॅक्टर न हातानच लावता आम्ही कापूस हाताने लावता बैल ठेवायचे नाही तर आणि बैल त्यांचा हात हल्लाय मान हल्ला त्यांना काही वज घ्यालाही ना आता बिनीला जायचं काम आहे आमचं बर तुम्हाला काही शासनाच्या योजना मिळाल्या का आतापर्यंत काही नाही योजना काहीच नाही वर्षी काही कृषी विभागाकडून काही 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 नाही खात नाही बी नाही काहीच तुम्ही असं स्वतः बेजार व्हायचं किती वर्षापासून हे करतात आठ वर्ष झाले आठ नऊ वर्ष झाले कठीण झालं काही कर्ज माफी कर्ज माफी का अंजी बन हाय माफ नाही काही नाही भरता उचलता किती हजार आहे कर्ज तुम्हाला अंजी बन चाळीस हजार ते मालकालाच आहे आणि ते पाच एकर हाय ते बी दोघा आहे शेत मला काही ते अंजे बी नाही ह्याच्यावर तुमची उपजीविका भागते का भागीता तसंच बिनीला जागी नाही हा एवढ्या वयात एवढं तुम्ही बेजार व्हायला हो कशासाठी बेजार व्हायला हो तो आहे तो सून हा इथं त्यांना काही शिकवावं आता शिकले त्याला काही सरकार नोकरी नाही एवढं असंच काम